नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 27 सप्टेंबर 2024. तर आपला रब्बी पिकांचा हवामान अंदाज म्हणजे 1 ऑक्टोबर ते 30 सप्टेंबर हा हिवाळी म्हणजेच रब्बी पिकाचा कालावधी असतो. त्यामध्ये यावर्षी तापमान कसे राहील, थंडी कशी राहील आणि कोणत्या पिकास उपयुक्त वातावरण राहील व पाऊस कधी येणार हे आपल्या अंदाजात आपण सांगणार आहोत. व तत्पूर्वी आपण मागचा आढावा घेऊ. तत्पूर्वी आपण मागचा आढावा घेऊ. म्हणजे गेल्या वर्षी आपण सतत शेतकरी बंधूंना सप्टेंबरमध्ये सांगत होतो की 10 सप्टेंबरपासूनच आपण सतत शेतकऱ्यांना सांगत होतो. त्याच्या अगोदर पण सांगत होतो, पण 10 सप्टेंबरला आपण परतच सांगत होतो की म्हणजे गेल्या वर्षी 2023मध्ये पाऊस लांबणार नाही, तुम्ही तुमची सोयाबीन काढणी झाली आणि तुम्ही त्यामध्ये थोडी सोयाबीनची तुम्ही थप्पी लावा, पण अगोदर तुम्ही पेरणी करा, आपण असं सांगत होतो. पण शेतकऱ्यांना काही जण असे सांगत होते की पाऊस पडणार, त्यामुळे आपल्या शेतकऱ्या बंधूंची काही जी पेरणी सुद्धा हुटकली शेतकरी मित्रांनो. पण ह्या वर्षी तसे वातावरण नाही. ह्या वर्षी जवळपास 80-90% भूभागामध्ये चांगल्या प्रकारचे पाऊस आहे आणि उर्वरित 10%, 5 ते 10% भूभागामध्ये मात्र थोडाफार पाऊस कमी सुद्धा आता पण तो पण पाऊस हा पेरणीसाठी उपयुक्त पाऊस पडलेला आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांनी ज्या भागामध्ये पाऊस कमी आहे, अत्यंत थोडाफार पाऊस कमी झालेला आहे, त्या भागामध्ये मात्र सोयाबीन काढणं आणि तुम्ही लगेच त्याच्यामध्ये ज्वारी पेरणी करायची असेल तर तुम्ही ज्वारी पेरणी करू शकता. आणि किंवा ह्या वर्षी शेतकऱ्यांना खूप पाणी सुद्धा आहे, जमिनीमध्ये पाणी बऱ्याच भागामध्ये पाऊस चांगल्या प्रकारे पडल्यामुळे मध्यम पाऊस पडलेला सर्व, तर त्यामध्ये पाणी सुद्धा आणि तुम्ही कोणती दुसरी ज्वारी सोडून कुठलेही पिकं घेण्याची तुम्हाला ह्या वर्षी सुद्धा जमते. आणि गेल्या वर्षी मात्र फक्त शेतकरी आपले हे ज्वारीवरच अडलेले होते, कारण गेल्या वर्षी पाऊस नव्हता, त्यामुळे दुसरी अन्य पिकं घेण्यासाठी सोयाबीन शेतकऱ्यांना कुठला पर्याय नव्हता. तर ह्या वर्षी 1 ऑक्टोबर, 2 ऑक्टोबर आणि 3 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबरपर्यंतच तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तिथून पुढे वातावरण क्लिअर होईल, 4 ऑक्टोबरला वातावरण क्लिअर होईल हे आपण अंदाज गेली एका महिन्यापासून म्हटलं तरी चालेल. एक महिन्यापासून दररोज डेली आपण अंदाज देत होतो की पाऊस ह्यावर्षी लांबणार नाही आणि 2-3 महिन्यापासून सुद्धा आपण अंदाज दिलेला होता शेतकरी मित्रांनो. यामध्ये अंदाज अचूक असतात माझे, तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण आपण आपले जे अंदाज पाहणारे जे आहे मित्र शेतकरी बंधू आहेत ते आपले डेली पाहतात आणि पण त्यांनी सुद्धा आपला व्हिडिओ जे आहेत आपले आता व्हिडिओ ग्रुपवर शेअर करायला पाहिजे, मोठमोठ्या ग्रुपवर शेअर करून सबस्क्रायबर वाढवायचे, कारण आपल्या शेतकऱ्याला एक मदत झाली पाहिजे आणि शेतकरी हा स्वावलंबी झाला पाहिजे, त्यामध्ये शेतकरी हा समृद्ध झाला पाहिजे, हाच आपल्या हवामान अंदाजाचा एक उद्देश आहे. आणि आपल्या शेतकऱ्यांचं कसं नुकसान टाळता येईल कमीत कमी हे सुद्धा आपण याचा प्रयत्न करत असतो. तर आपण 20 ऑक्टोबरच्या अगोदर तुम्हाला ज्वारीची पेरणी करायची. 20 ऑक्टोबरपासून पुढे मात्र पावसाची शक्यता आहे. आणि काय म्हणजे 22 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबर दरम्यान पावसाची शक्यता, हा पण तुम्हाला अंदाज मी 20-25 दिवसापूर्वी दिलेला आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ते सुद्धा लक्षात घ्या. आणि त्या पावसाच्या अगोदर तुमची ज्वारी उगवण झाली पाहिजे, अशा पद्धतीचे पावसाचे वातावरण होण्याची शक्यता आहे. तो पाऊस माझा दक्षिण महाराष्ट्र आणि कोकणामध्ये पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये मात्र साधारण पाऊस पडण्याची शक्यता, त्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाऊस पडण्याची शक्यता असं सांगितलं होतं. बीड, लातूर, धाराशिव आणि कोकण भागामध्ये काही आणि सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये पडण्याची शक्यता आहे. पण एखाद्या वेळेस वातावरण जर वाढलं किंवा कमी झालं तर त्यामध्ये मराठवाड्याचा सुद्धा त्यामध्ये बराच भाग परिणाम होतो त्याच्यामध्ये. तर तुम्ही ज्वारीची पेरणी लवकरात लवकर करायची. आणि ह्या वर्षी थंडीचा कालावधी शेतकरी मित्रांनो, त्यामुळे आपल्याला ज्वारी पेरणी ही उशिरा जर झाली तर ज्वारी ही पोगेमोर होणार आहे आणि त्यामध्ये ज्वारी आपली म्हणजे ज्वारी ही उबदार येणार नाही असं आपला, त्यामुळे ज्वारी ही तुम्ही 20 तारखेच्या अगोदरच लवकरात लवकर पेरणी करायची, कारण जे गरमीचं वातावरण आहे तोपर्यंत. आणि ह्या वर्षी वातावरण जर पाहिलं तर गव्हासाठी पोषक आहे, म्हणजे थंडीवर्गीय पिकासाठी वातावरण हे पोषक असल्यामुळे यावर्षी थंडीवर्गीय पिके गहू, हरभरा, मका याच्यासाठी एकदम वातावरण पोषक आहे. व ज्वारीसाठी मध्यम वातावरण राहणार आहे. आता त्यामध्ये डिसेंबरमध्ये ज्वारीला थोडीफार मवासुद्धा पडण्याची शक्यता आहे यावर्षी डिसेंबरमध्ये, कारण डिसेंबरमध्ये हाय लेवल म्हणजे थंडी येण्याची शक्यता आहे ह्यावर्षी. पण त्यामध्ये जे मव्याचा परिणाम जे आहे मोठाली आपली ज्वारी झालेली असते त्यावेळेस कुठलाही परिणाम ज्वारी होत नाही. व साधारण परिणाम झाले तर समजा 4-8 दिवस जरी रेकॉर्ड तोड थंडी आली आणि त्याच्यानंतर अजून तापमान रिकवर झालं तर त्याच्यामध्ये मोठे परिणाम होत नाही. पण ज्यावेळेस आपण पेरणी उशिरा करतो आणि त्या पेरणीमध्ये जर थंडीची जर लाट आली तर आपली ज्वारी ही कुलमुडून जाते, तिथे पोगेमर होती. अशामुळे आपल्याला लवकरात लवकर पेरणी करायची. हरभऱ्याची पेरणी तुम्ही करू शकता आणि मकाची पेरणी करू शकता. म्हणजे थंडीवर्गीय पिकासाठी हे महत्त्वाचा रब्बी पिका महत्त्वाचा राहणार आहे. त्याच्यामध्ये ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर. तर हा झाला ऑक्टोबरपर्यंतचा हवामान अंदाज. आता नोव्हेंबरमध्ये, तर नोव्हेंबरमध्ये सुद्धा नोव्हेंबरमध्ये कडाक्याची थंडी येणार. नोव्हेंबरमध्येच आपल्या नोव्हेंबरमध्येच पहिल्या 1-2 तारखेला दीपावलीमध्ये मात्र कडाक्याची थंडी होणार. तर नोव्हेंबरमध्ये तुम्ही 1 तारखेपासून पुढे केव्हाही तुम्ही गहू पेरू शकता. तर 1 तारखेपासून पुढे तशीच गहू पेरण्याची कालावधी जो असतो तो आपला शेवटचा हा 15 डिसेंबर असतो. पण यावर्षी तुम्ही 1 तारखेपासून तो तुम्ही 15 डिसेंबरपर्यंत कधीही गव्हाची पेरणी करू शकता. आणि हरभरा तुम्हाला हरभरा तुम्ही पेरणी करू शकता. तर गव्हासाठी सुद्धा पोषक वातावरण आहे. आणि नोव्हेंबरमध्ये सुद्धा एका पावसाची शक्यता आहे. नोव्हेंबरमध्ये दुसरा पाऊस असेल तो मध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा असेल आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा असेल, त्याबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा असेल. पण नोव्हेंबरमधला जो पाऊस आहे थोडं साधारण प्रकारच्या असण्या लातूर, धाराशिव या भागामध्ये सुद्धा असेल. आणि डिसेंबरमध्ये कडाक्याची थंडी राहील. त्याच्यामध्ये आपल्याला डिसेंबरमध्ये जम्मू काश्मीरकडून, राजस्थानकडून येणाऱ्या वाऱ्यापासून ही थंडी जोरदार स्वरूपाची मिळणार. त्याच्यामध्ये आपल्या डिसेंबरमध्ये पाऊसमान त्याच्यामध्ये डिसेंबरमध्ये नाशिक विभागामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि विदर्भ या भागामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा डिसेंबरमध्ये चांगला एक पाऊस पडण्याची शक्यता आहे. हे तुम्ही आताच लक्षात घ्या डिसेंबरमध्ये. आणि डिसेंबरमध्ये सुद्धा तुम्हाला वातावरण चांगले आहे. आणि जानेवारीमध्ये सुद्धा थंडी राहणार आहे यावर्षी. जानेवारीमध्ये सुद्धा जानेवारीच्या 10 तारखेपर्यंत पावसाचे 10 तारखेला, जानेवारीच्या 10 तारखेपर्यंत एखादा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये त्याच्यामध्ये नाशिक विभाग असेल आणि जानेवारीमध्ये म्हणजे एक पाऊस पडणार त्याच्यामध्ये, एक किंवा दोन पाऊस. ही पाऊस आपल्या जम्मू काश्मीर आणि हे पाऊस जे आहेत कॅस्फेरेन्सी म्हणजेच अफगाणिस्तान, इराक, इराण आणि ह्याच्यामधून येणाऱ्या ज्या वाऱ्यामुळे जे ढग येतात त्याच्यामुळे हा पाऊस पडणार आहे. तो हा पाऊस जानेवारी आणि डिसेंबरचा पाऊस जो आहे तो पाऊस हा दक्षिण महाराष्ट्राकडे नसेल, तो म्हणजेच पंढरपूर, सांगली, पंढरपूर, लातूर, धाराशिव ह्या भागामध्ये नसेल, तो पाऊस हा उत्तर महाराष्ट्रामध्येच पडण्याची शक्यता आहे. हा झाला आपला जानेवारीपर्यंतचा हवामान अंदाज आणि तुम्हाला हा 3 तारखे झालेला. आणि उर्वरित जो अंदाज म्हणजे आज 27 तारीख, 27 तारखेला बऱ्याच भागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तशी आपल्या शेतकऱ्यांनी सोयाबीनची काढणी सुरू आहे, तशा सोयाबीन काढणी सुरू करू शकता. जिथे पाऊसमान कमी, जिथे आपल्याला म्हणजे पाय जात नाही ते तुम्ही तुमच्या अंदाज तुमच्या तुमच्या हिशोबाने करू शकता, कारण पाऊसमान आता कमी झालेला आहे. तर हा आपला हा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला, लाईक करायला, शेअर करायला सुद्धा विसरू नका. ग्रुपवर शेअर करा, कारण माझे अंदाज अचूक असतात आणि तुम्हाला वेळोवेळी सांगत असतो. आणि आपले आता शेतकरी बंधूही आपल्या आता आपल्या चॅनलशी बरेच जण जुडलेले आहेत, त्यांना आता अनुभव आलेला आहे आणि त्यांनी सुद्धा हा शेअर करायचा आहे. कारण आपल्या शेतकरी बांधवांना एक आपल्या समृद्ध शेतकरी झाला पाहिजे, त्या शेतकऱ्याचं नुकसान वाचलं पाहिजे, हे आपला उद्देश आहे बस. आणि त्याच्यामुळे तुम्ही शेअर कराही. धन्यवाद.